लोकसभेचा अर्ज भरताना उमेदवारानं आणली पोतभर चिल्लर पैसे मोजताना कर्मचाऱ्यांची दमछाक मनोज गेडाम नावाच्या व्यक्तीनं ना उमेदवारी अर्ज भरताना बारा हजार पाचशे रुपयांची चिल्लर निवडणूक आयोगाला नामनिर्देशन पत्रासोबत जमा केलेली आहे ही रक्कम मोजत असताना कर्मचाऱ्यांची चांगली दमछाक झालेली आहे यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारीचा अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना अपक्ष उमेदवार मनोज गेडाम यांनी बारा हजार पाचशे रुपये चिल्लर स्वरूपात निवडणूक विभागाकडे जमा केले त्यामुळे प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांच्या नाकी नऊ आलेले आहेत सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित असलेल्या मनोज गेडाम यांना लोक गुरुदेव या टोपण नावानं ओळखतात मी गोरगरीब जनतेची अनेक वर्ष सेवा करत आलो आहे आणि त्यांनीच मला या निवडणुकीत उभं राहण्यासाठी एक दोन पाच आणि दहा रुपये अशी रक्कम जमा करून दिलेली आहे त्यामुळे सामान्य जनता माझ्या पाठीशी आहे त्यामुळे मी ही लोकसभा निवडणूक जिंकणार असं त्यांनी सांगितलेलं आहे जनतेने दिलेली रक्कम मी इथे जमा करण्यास घेऊन आलेलो आहे असं मनोज गेडाम यांनी सांगितलेलं आहे लोकसभेचा फॉर्म भरण्याकरता जिल्हा अधिकारी कार्यालयावर एक रुपया दोन रुपये पाच रुपये दहा रुपये घेऊन संपूर्ण चिल्लर खुर्दा बारा हजार पाचशे रुपये दिव्यांग बांधव आणि पार्थिव समाधानी बेळ्यावर जमा केलेल्या या रक्कम घेऊन आज नामांकन लोकसभेचं भरायला गेलो अकरा वाजता प परवेत झाला तिथे त्यानंतर माझ्या कागदाचे व्हेरिफिकेशन झाले त्यानंतर मी पैसे भराला खुर्दा घेऊन गेलो परंतु संबंधित विभागाचे जे पावती देते नामांतन पत्र म्हणजे पावती दिल्या जाते त्यांनी माझे पैसे बारा हजार पाचशे रुपये मोजून असूनही त्यांनी स्वीकारला नाही कारण का तेवढे पैसे मोजण्याकरता ते टाळाटाण करत होते आणि त्यांना पचीना फुटत होता काहून का हे संपूर्ण पैसा जो गोर गरीब दिव्यांग कष्टकरी यांनी जमा केलेला पैसा आहे गोळा करून त्यासाठी माझा फॉर्म व्हेरिफिकेशन झाला आहे आणि तसेच माझा फॉर्म अप्पर जिल्हा अधिकारी यांनी चेक केला आहे उद्या शंभर टक्के माझा फॉर्म मी भरून देतो म्हणून असे त्यांनी आश्वासन दिले आहे नाहीतर उद्या मी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये ठिया मांडणार आहोत मग का लोकशाहीमध्ये मला सामान्य गोरगरीब दिव्यांगांचे प्रश्न मांडण्याकरता त्यांची त्यांचे हक्क पार्लमेंट मांडण्या मांडण्याकरता त्यांनी मला उभं आहे मी त्यांच्या भरोशाला कधी तोडणार नाही शंभर टक्के माझा लोकसभेचा उप अपक्ष फॉर्म भरणार ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी यवतमाळ